नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे, पुण्यातून स्वागत आहे. सध्या तुम्हाला एक सांगतो की बस्त्याचा सीझन सुरू होणार आहे. नवरी मुलीच्या साडी मग घ्यायच्या कुठं आणि त्या त्यात क्वालिटी आणि एकाच दुकानात भेटेल का नाही भेटेल, आपल्या नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुम्हाला मन समाधान होईल एवढी व्हरायटी. त्यामध्ये द्यायची घ्यायची व्हरायटी असू द्या किंवा नवरीच्या बस्त्याच्या तीन चार पाच साड्या असू द्या, त्यामध्ये नवरीच्या साड्या तुम्हाला पाच हजारापासून दोन हजारापासून ते दोन दोन लाखापर्यंत आपल्या आहेत. लक्षात घ्या, दोन लाखापर्यंत म्हणजे जसं बजेट आहे तशा तुम्हाला साड्या अवेलेबल आहेत. असं नाही की आपल्या इथं आलं म्हणजे तुम्हाला हाय लेवलच्या साड्या सगळ्या बघायला भेटतील. हाय लेवल पण आहे, पण त्यात मीडियम लेवल पण आहे. म्हणजे टोटली ग्राहकाचं समाधान आपल्या इथं शंभर टक्के मिळणार, पण क्वालिटी वाईज ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी या. असंच आपण मी मी म्हणत नाही की बाबा आमच्या इथे या या बा ऑफर आहे, ऑफर नसते. ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी या. आज आपण एक अशी साडी एक नवीन आलेली आहे, नवीन नाही आहे ही साडी, पण कमी रेंजमध्ये आणून आलेली आहे. ही सध्या असणार आहे महाराणी किंवा कलांजली पैठणी. सुंदर व्हरायटी आहे, ज्यांना ज्यांना घ्यायची आहे, कमी बजेट असेल, यात पाच ते सात कलर्स मिळतील. मस्त स्टॉक आलेला आहे. हे बघा, ही असणार आहे महाराणी पैठणी, कलांजली पैठणी. सध्या एवढा मार्केटमध्ये ट्रेंड आहे या साडीचा, हा कलर तेवढा ट्रेंडिंग आहे. एक नंबर साडी असणार आहे. रेट तुम्हाला घ्यायचा असेल तर रेट प्रत्यक्षात तुम्हाला शॉपला यावं लागेल, ऑनलाईन आपल्या इथं नाहीये. आता ही साडी दाखवतो. साडी म्हणाल ना एवढी सुंदर साडी आहे ही. यात पाच ते सहा कलर्स एवढे सुंदर सुंदर आलेत. हा तर सगळ्यात जास्त ट्रेंडिंग कलर आहे बघा, डार्क ब्ल्यू कलर, बुट्टा पूर्ण एक नंबर कलेक्शन आलं, एक नंबर कलेक्शन. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की या. हे बघा, हे साडीचा पल्लू असणार आहे. पल्लू मध्ये पूर्ण मीना मीना बुट्टा वगैरे आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा असणार आहे साडीला, पूर्ण बुट्टा आणि प्लेन कलरचा ब्लाऊज पीस सुंदर आहे. या कलर्स फार मस्त आले बघा. कलर म्हणजे विषयच नाही या साडीचा कलरचा. आपण म्हणजे ज्यांना क्वालिटी मी सांगितलं ना, ज्यांना क्वालिटी घ्यायची या त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला यायचंय. हे बघा ही साडी, आता हा पण कलर एवढा सुंदर आहे, डार्क मोरपंखी कलर. यात सात ते आठ कलर्स अवेलेबल आहेत. खूप छान मस्त आणि महाराणी, बजेट फ्रेंडली पण क्वालिटी छान. मी म्हणणं बजेट फ्रेंडली, मग रेट सांगा, रेट हवा असेल आणि ज्यांना घ्यायची असेल तर आपल्या शॉपलाच या, कारण आपले आपण असं रेट वगैरे सांगत नाहीत. एक पॉलिसी आहे आपल्या दुकानची पण. हे बघा ही साडी मस्त साडी आलेली आहे, नवीन स्टॉक आहे आणि एक नंबर कलर्स आलेले आहेत. फास्ट या, लिमिटेड स्टॉक असतो. रेट ऐकल्यानंतर तुम्ही म्हणणार वाव, त्यासाठी प्रत्यक्ष द्यावं लागेल. व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की आपल्या सगळ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ अशा साड्या तुमच्यापर्यंत. मला एक असा वेळ आहे ना की गिरायकाला जे छान भेटतं ते द्यायचं आणि जे कुठं भेटत नाही ते नितीन वस्त्र निकेतनमध्ये अवेलेबल करून पहिल्यांदा साडी लॉन्च करायची. हे माझं एक मला वेळच आहे, म्हणजे त्या साड्या ह्याचं काही विषयच नाहीये. त्यासाठी प्रत्यक्षात या, बघा आणि नंतर चॉईस करा. क्वालिटी एक नंबर, व्हरायटी आणि रेट. रेटच्या बाबतीत नो काहीच हे नाहीये. रेटमध्ये तुम्हाला मार्केटपेक्षा वीस ते पंचवीस टक्के, शंभर टक्के नाही, एक हजार टक्के आपल्या शॉपमध्ये फरक पडणार. का सांगतो, कारण आज पस्तीस वर्ष झाला आपण तुळशीबागेच्या आतल्या ठिकाणी आहेत. एक ते एक तुम्ही ते हिडन शॉप म्हणलं तरी चालतं. हिडन शॉप जे कुणाला माहिती नाही असं शॉप हे आपलं आहे. आज पस्तीस वर्ष झाला आपण आपल्या इथं आहे ना, गिरायकाला क्वालिटी देऊन आपल्याला टिकवायचे ना की ऑफर देऊन. लक्षात घ्या, आपल्याला गिरायक हे क्वालिटी देऊन टिकवायचे ना की ऑफर देऊन. म- मला ऑफर द्यायला काही नाही, मी देऊ शकतो, पण आपल्याला ऑफर द्यायची नाही, फक्त क्वालिटी गिरायकाला द्यायची. क्वालिटी आज पस्तीस वर आपण गिरायकाला दिलेलीच आहे आणि इथून पुढे देतच राहणार, नो ऑफर असं आहे. ह्या साड्यासाठी फास्ट या, मस्त स्टॉक आहे, तुमचं मन समाधान होईल अशी ही क्वालिटी आहे. रेट ऐकल्यानंतर तुम्ही म्हणणार वाव, त्यासाठी प्रत्यक्षात या.